कामगार, शेतकरी, सामान्य जनतेचे हृदयसम्राट, कामगारांचे प्रेरणास्थान कॉम्रेड डॉक्टर डी. एल. कराड यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त 5 जुलै रोजी सकाळच्या सुमारास नाशिक रोड विभागात विविध ठिकाणी कॉम्रेड आनंद गांगुर्डे, कामगार नेते हिरामन तेलोरे यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी कॉम्रेड स्वरूप वाघ, अंकुश दिंदळे, शिवाजी फलके, पांडुरंग बिन्नर, सतीश जगदाळे, सोमनाथ जाधव, राम कदम, बाळू नाडेकर, एकनाथ साबळे, विजय गांगुर्डे आदी सीटू कामगार युनियनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माथाडी कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी, जनता आणि कामगार यांचे आपले देशातील आणि महाराष्ट्राचे जे लोकप्रिय नेते कॉम्रेड डॉक्टर डी. एल. कराड यांचा आज वाढदिवस निमित्त जो आम्ही नाशिक रोड माथाडी कामगार आणि रेल ठेका युनियनच्या वतीने जो वृक्षारोपण आम्ही याचा कार्यक्रम आयोजित केला आणि तो या ठिकाणी तो संपन्न देखील झालेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त माथाडी कामगारांच्या वतीने आणि रेल ठेका यांच्या वतीने आणि जनतेच्या वतीने डॉक्टर डी. एल. कराड यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य, पुढील आयुष्य चांगलं, दीर्घ आयुष्य त्यांना मिळो आणि सुख समृद्धीचं मिळो आणि देशाला अशा पद्धतीचे जे नेतृत्व मिळालेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आज आम्ही आता आज बघितले आहे की महाराष्ट्रामध्ये या ठिकठिकाणी डॉक्टर डी. एल. कराड यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नाशिक येथे ब्लड डोनेशनचा कार्यक्रम केलेला, आयोजित केलेला आहे. काही ठिकाणी पुस्तक वाटप केलेले, काही ठिकाणी वृक्षारोपण, असा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा हा जनतेने आणि कामगारांनी, शेतकऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो हा दिवसभर तो कार्यक्रम अनेक विभागात तो पार पाडण्यात येईल. परंतु आम्ही नाशिक रोडच्या वतीने, माथाडी कामगारांच्या वतीने पुनश्च एकदा डॉक्टर डी. एल. कराड यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.